शेतकरी बांधवांना खुशखबर, आपल्या सांगोल तालुक्यातील मिरज रोड हवेला हिंदुस्थान मशिनरी दुकान. सर्व शेतकऱ्यांसाठी शेतीची अवजारे आणि जलद सेवेत सेवा दिली जाणारी, लगेच करून ही तीन तीन फिटर मशिनरी लगेच नीट करून देतात. कोणतेही तुमचं STB असो, लोटर असो, अन्य ब्रश कटर असो, कडबा कटर आणि नवीन शेतीसाठी भेटणारी साहित्य, लोटरी वगैरे सुद्धा इथं भेटली जातात. सांगोल तालुक्यातील अन्य तालुक्याच्या शेजारी तालुक्यातील लोकांनी आणि शेतकऱ्यांनी एक वेळ आवश्यक भेट द्या. हिंदुस्थान मशिनरी अँड इक्विपमेंट. पुन्हा एकदा शेतकरी बांधवांना पत्ता सांगतो, सांगोला मिरज हायवे रोडला हिंदुस्थान मशिनरी. कोणतंही इंजन असो, जलद गतीत नीट आलं की लगेच. ओ इकडे बघ.